ए भाऊ काय आहे? आणि मी जर मी जर पुढं आलो नाही मग धकतच नाही ते.
जरा सत्याचा टायमिंग असतं हे.
नाही जमणार नाही ते साला.
मस्ती आहे.
थांबा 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 थांबा.
हा जमलं.
अरे बाबा मी असल्यावर बैल
हा.
पाच सहा गे सहा शेवटून घ्यायच्या. अहो पुरं जारव तुटू आला नाही ये.
तू तुझे मग आता ते वखर लागून नाही राहिला ना त्या.
मग थोडे लहान आणायची.
मग.
आप्पाचा विषय लय हाड आहे, गोपाल बसला आता
आखरी आहे.
लय बन काय.
काढ.
हा
हा.
तिच्या वारात लागत म्हणलं, इकडं नाही लागत.
ते निब्बर झालं ना मी हिंडू हिंडू. हा. काढ.
प्लाट लय साखरडा.
आकडे नाही ते काय त्रास
हा हे काय ये थ्री हिरवा तुडतुडा पांढरी माशी लय दिसू राहिली ना त्याच्यावर.
त्यावर मारायचं औषध मग बाबा.
मग हे काय लाल गोळी बी त्याच्यावर, त्याच्यावर हिरवा मावा आहे, हिरवा आणि पिवळा मावा जास्त आहे.
आजचे दिवस आणि आता आजचे दिवस पाऊस करतो, उद्या मग औषध.
त्याला थोडंसं कसं हे मारायचं ना, एस एल आर वगैरे काही घ्यायचं म्हणजे त्याच्यात थ्रिप्स वगैरे निघेल ना.
आणि औषध आणि
आळी आळी बी आहे त्याच्यावर, इमामॅक्टिन मेटॅलिक्झिन काय जे घ्यायचं ते.
आज कोटून घेतो, पाणी येणार आहे.
कोण म्हणे पाणी येणार आहे?
अकरा तारखेला सांगतात ना.
अहो, कोणा सांगेली ते का भगवान आहे का पाणी सांगणार आहे?
पंजाबराव ढगना.
ते गंज म्हणतंय पंजाबराव ढग पाणी पडन, पाणी कोणता पडतो तो काय त्याचं काम बिचाऱ्या सांगायचं ते सांगू राहिलं.
आता जे पर्यंत
हां
आपल्याला आता असं झालं मग आम्ही इथून गाजर गोड.
आबाळ येतंय भरून आणि पाणी येतंय भुरभुर, अशी गोष्ट आहे ते कान काय म्हणत नाही तशी गोष्ट.
रप पाणी पाहिजे रप.
रप पाणी पाहिजे ना, पाहिलं आणि पलडे मारणार जोऱ्या ना.
हा पाला पाला पडलं मग गेलं.
हां बारीक गवतू गेले याच्यामध्ये. ते लाल बैल काय करतो चालता चालता अरे की ना ते झाडावर पाय टेकत, ते दुसरं काहीच नाही. दुसरं काय आहे? मला वाटलं ही बुरी. मग
डांगर पाला अजून डांगरच आले नाही त्याला, तर डांगर कुठून नाही का? डांगरच आले नाही तर डांगर कुठून नाही का? नाही.
गोपालनं कठीण लय भारी केली आणि ती शेंडी ठेवली, शेंडी जावळ उतरव नाही का रे? हा का घरी आणली?
घरी नाही.
बघ कर मागून लोटराले का तुम्ही?
नाही रे.
हा
जर शक्ती कुत्ता ना थोडासा जरा मोकळा होऊन धरू.
काय आणलं?
अरे उभा अण्णा.
उभा याच्याच बार ना मुळ्यातच राहिलं पाहिलं दारू.
हं?
तुम्ही काय करा, हे नुसतंच हे आणा आणि सरकी नका आणू बाबा.
अहो, त्याच्यात बी लागणार नाही.
काऊन?
हम्म.
अय, उतर रे.
हा.
सरकी नाही बाबा.
त्याच्यात बी लागणार नाही.
काऊन, काय झालं?
मुळे तुटून राहिले ना त्याच्या.
अरे मग.
नाही, सारखीच्या थोडी तुटणार आहे.
हो हो.
सारखीच्या तुटणार, याच्या तुटणार.
लय निब्बर पडतो.
थोडी पाच आखूड करा ना.
काय?
पाच.
नाही नाही.
लाईनी पास लावा ना त्याला.
ए चट आणून घे ए बोरा.
ये.
गहू तिथे.
हो हो, बस.
काऊन?